महाराष्ट्रातील सर्व आशा महिलांना नम्र आवाहन. मागील एक वर्षापासून आशांच्या मानधनवाढीसाठी, गटप्रवर्तकांच्या मानधनवाढीसाठी जोरदार आंदोलन झालेलं आहे. प्रत्यक्षामध्ये अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी संप होण्यापूर्वी अनेक मोर्चे काढण्यात आली, जिल्ह्या जिल्ह्यांच्यामध्ये आंदोलन झाली, निवेदनं झाली आणि तरीही सरकारने निर्णय घेतला नाही, म्हणून अठरा ऑक्टोबरपासून आपल्या संपाला सुरुवात झाली. एक डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांनी कामगार संघटनांच्या बरोबर चर्चा केली आणि चर्चेमध्ये त्यांनी असं घोषित केलं की आशा महिलांना दरमहा सात हजार रुपये मानधनवाढ करण्यात येईल आणि गटप्रवर्तक महिलांना सहा हजार दोनशे रुपये मानधनवाढ करण्यात येईल. या निर्णय घेतल्यापासूनच आशांच्या मागे साडेसाती सुरू झाली, कारण गटप्रवर्तकांच्या मध्ये प्रचंड नाराजी दिसून आली आणि त्यांचं स्वाभाविक कारण होतं की त्या आशा सुपरवायझर्स आहेत, त्यांना जे काही मानधन आहे ते आशांच्यापेक्षा जास्त मिळायला पाहिजे होतं, पण आशांच्यापेक्षा कमीच जाहीर केलं गेलं. म्हणून तीन डिसेंबर रोजी मुंबईतल्या एन आर एच एमच्या ऑफिसवर आरोग्य भवनमध्ये चारशे गटप्रवर्तक महिलांनी प्रचंड आंदोलन केले. त्यानंतर आपल्याला असं लक्षात आलं की सर्वच प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आशांच्यावर कामवाढ, ताणवाढ लादण्यात आली. काही निर्दयी अधिकारी जे आहेत त्या लोकांनी सरळ सरळ आशांना सांगितलं की तुम्हाला आता मानधनवाढ झालेली आहे आणि आम्ही सांगेल ते तुम्हाला काम केलं पाहिजे. आणि ज्याबद्दल चर्चा सुरू झालेली होती ऑनलाईन कामाबद्दल, त्या ऑनलाईन कामं कमी करण्याऐवजी जास्तीत जास्त कामे लादण्याचा प्रयत्न सुरू झाला आणि एक प्रकारे आशांच्या छळाला सुरुवात झाली. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र शासनाने सुधारित जी आर काढलाच नाही, किंबहुना जी आर काढला नाही, गटप्रवर्तकांच्या बद्दल आश्वासन दिलं त्याच्याबद्दलही निर्णय केला नाही, परत संप करावा लागला आणि शेवटी चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने आशांना पाच हजार रुपये वाढ जाहीर केली आणि गटप्रवर्तकांना फक्त एक हजार रुपये वाढ जाहीर केली. अशा प्रकारे आरोग्यमंत्र्यांना त्याच्याबद्दल काहीच वाटलं नाही, त्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्याची पूर्तता केली नाही. आणि आश्चर्य म्हणजे हे आरोग्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर तेरा नोव्हेंबर पासून महाराष्ट्रातल्या अंगणवाडी महिलांनी संप सुरू केला. त्यांनी सांगितलं जर तुम्ही त्यांच्यासाठी एवढं देताय तर आम्हाला का कमी देताय? आणि शेवटी गटप्रवर्त या आशा महिलांच्या संपानंतर, गटप्रवर्तकांच्या संपानंतर अंगणवाडीचा सुरू असलेला संप त्यांची कुठलीही मागणी मान्य न होता त्यांना आपला संप बिनशर्त मागे घ्यावा लागला. आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये असंतोष सुरू होता आणि तब्बल तीन महिन्यानंतर महाराष्ट्र शासनाने आशांना पाच हजार रुपये मानधनवाढ आणि गटप्रवर्तकांना एक हजार रुपये मानधनवाढ केलेली आहे. आणि याच्या बाबतीमध्ये अत्यंत चीड आणणारी बाब कुठली असेल तर चर्चा अशी होती की ही मानधनवाढ जी आहे ती ठोक रक्कम महिन्याला दिली जाईल, त्याच्याऐवजी ही पाच हजार रुपये रक्कम आणि गटप्रवर्तकांची सुद्धा एक हजार रुपये रक्कम ही कामावर आधारित त्यांनी ठरवलेली आहे. आणि अशा प्रकारे की कामवाढ ताणवाढ जोरात सुरू आहे. प्रचंड कामं जी कामं ठरवून दिलेली नाहीत, पी I P मध्ये जी कामं नाहीत ती कामं करण्यास सांगितले जातात, कशाचीही पर्वा केली जात नाही, कुठलेही नियम अधिकारी पाळत नाहीत, कुठलीही पद्धत पाळत नाहीत. जे आशांना ठरवून दिलेले काम आहे त्याच्यापेक्षा आणखीन जास्त कामं सांगून आशांना त्रास केला जातोय, त्यांचा छळ केला जातोय. अशी सर्व परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि एवढं करून सुद्धा की आज ऑगस्ट महिना सुरू आहे आणि या ऑगस्ट महिन्यापर्यंत त्यांनी जो स्वतः जी आर केला होता त्याच्याशीही महाराष्ट्र सरकार प्रामाणिक राहिलेलं नाही. त्यांनी काय जी आर प्रसिद्ध केला चौदा मार्च दोन हजार चोवीसला की एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून पाच हजार रुपये मानधनवाढ, एक हजार रुपये मानधनवाढ देण्यात येईल. प्रत्यक्षामध्ये अंमलबजावणीचा जी आर जो महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक एप्रिल ते एप्रिल मे जून या तीन महिन्याचे पाच हजार रुपये हे आशांना देऊ केलेले आहेत. अशा प्रकारे सुद्धा फसवणूक करून त्यांनी नोव्हेंबर पासूनच्या मार्च महिन्यापर्यंत मानधन अजून दिलेलं नाही. तो निर्णय आहे आणि त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. तर आता हे तीन महिन्याचं जे मानधन आहे ते काही जिल्ह्यांच्या मध्ये मिळालेलं आहे, काही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मिळालेलं आहे, काही ठिकाणी मिळालेलं नाही. चार दिवसापूर्वी एक मोठी घटना घडली. मुंबईच्या हायकोर्टाने निर्णय दिला की एक कंत्राटी कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये काम करणारी ती बाळंतपणाच्या रजेवर गेल्यानंतर तिला कामावरून काढून टाकण्यात आलं. हायकोर्टने ताशेरे ओढले आणि सहा महिन्याची रजेचा पगार त्यांना देऊन पूर्ववत कामावर घेण्याचा आदेश केला. त्यामुळे ज्या महिलांच्या बद्दल असं जर घडलेलं असेल तर त्यांनी संघटनेकडे तक्रार करावी, त्यांना त्या काळातला पगार देण्यासाठी आम्ही मागणी करू असेही आपल्याला आम्ही सांगत आहोत. तर यापुढे लॅपटॉप देण्याचं त्यांनी घोषित केलं होतं ते दिलं नाही आणि ऑनलाईन कामाबद्दल त्यांना जरा तरी शरम वाटली पाहिजे की कुठली मोबाईल कंपनी शंभर रुपये रिचार्ज महिन्याला देते, चारशे रुपयाच्या खाली रिचार्ज होत नाही आणि हे सगळं काम ऑनलाईन मोबाईलवर हे करायला सांगतात आणि अशा प्रकारेही फसवणूक चालू आहे आणि त्यामुळे पुढे आपल्याला जोरदार तयारी करावी लागणार आहे. कारण या पुढच्या काळामध्ये आता सण आलेले आहेत, गणेश चतुर्थीपासून सुरुवात होते. दुसऱ्या बाजूला यांनी जे मागचं दिलेलं नाही, अजून पुढचं दिलेलं नाही. जुलै महिन्यापर्यंत रेग्युलर वेतन त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे ऑगस्ट महिन्याचं अजून ते देणार आहेत, त्याच्याबद्दलची तयारी झालेली नाही. आणि त्यांनी जुलै ऑगस्ट या महिन्याचं सुद्धा पाच हजार रुपयेपर्यंत मानधन काढलं पाहिजे आणि नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या या सर्व महिन्यांचं सुद्धा त्यांनी पाच हजार रुपये जी मानधन वाढ केलेली आहे, त्यांनी दिलेला जो जी आर आहे त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. त्यासाठी हे तीन महिन्याचं मानधन घेऊन आपण एकदा परत ताकद एकत्र करून आपण त्यांना वटणीवर आणलं पाहिजे. आणि या पुढे आपण जो लढा करणार आहोत, संघर्ष करणार आहोत, ते प्रत्येक माहिती आम्ही संघटनेच्या वतीने आपल्याकडून घेणार आहोत आणि किती कामं तुमच्यावर लादलेली आहे त्या कामाची सुसंगती लावण्यात येईल, अतिरिक्त कामाची सुसंगती लावण्यात येईल आणि त्याप्रमाणे त्यांना सांगण्यात येईल. दरम्यान आपण आशा आणि गटप्रवर्तक या दोघांच्या वतीने सुद्धा दोन हजार एकवीस मध्ये शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे यासाठी मुंबई हायकोर्टमध्ये केस केलेली आहे. ती केस अद्याप सुरू आहे. दुसरी एका केसमध्ये सो मोटो केसमध्ये गटप्रवर्तक महिलांची मागणी आपण केलेली आहे आणि तिसऱ्या सुद्धा केसची आम्ही तयारी करत आहोत. तर ह्या सर्व परिस्थितीमध्ये एक वर्षभर आपला हा संघर्ष सुरू असल्यामुळे याच्यासाठी आलेला खर्च, हायकोर्टचा खर्च असेल, प्रवासाचा खर्च असेल, तो सगळा आपण त्या दृष्टीने आपण सहकार्य करावे, आर्थिक सहकार्य आणि वार्षिक वर्गणी सर्वांनी भरावी असं मी आपल्याला आवाहन करीत आहे. ही जी युनियन आहे महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघटना, ही रजिस्टर युनियन आहे, ही एक राज्यव्यापी युनियन आहे आणि म्हणून आमची हायकोर्टमध्ये, आमच्याच फक्त हायकोर्टमध्ये केसेस दाखल आहेत. कोणीतरी फेडरेशनवाले हिरवा बावटा, लाल बावटा, भगवा बावटा असं सांगून भाव मारण्याचा, थाप मारण्याचा प्रयत्न करतात. आम्ही देशव्यापी आहे म्हणून सांगतात. अरे या देशव्यापी फेडरेशनवाल्यांचा या महाराष्ट्रामध्ये साधा एक नगरसेवक निवडून येत नाही, एक आमदार त्यांच्याकडे नाही आणि उगाचच वाटेल ते भाव मारून की खऱ्या अर्थानं ते चांगलं काम करतायत, ज्यांची रजिस्टर युनियन आहे त्यांच्या कामाची निंदा करण्याचा प्रयत्न करतात. अशा या संघटनावाल्यांना तुम्ही थारा देऊ नका आणि या खऱ्याखुऱ्या आशांची संघटना, गटप्रवर्तकांची संघटना जी आहे त्याच्या मागे आपण खंबीरपणे उभे राहा आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यामध्ये संघटनेला यश येईल अशी आपल्याला खात्री देऊन मी आजचं हे भाष्य पूर्ण करीत आहे. हे जे काही यूट्यूब चॅनल आहे शंकर पुजारी या नावचं, हे तुम्ही जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, लाईक करा, Subscribe व्हा की एक प्रभावी मानधन आहे आणि या एकाहत्तर हजार आशा गटप्रवर्तक महिलांच्या पर्यंत हा बुलंद आवाज पोहोचवण्याचं आजचं सगळ्यात प्रभावी माध्यम कुठलं असेल तर यूट्यूब चॅनल आहे, त्याचा आपण वापर करा एवढी आपल्याला विनंती करून आजचं मी माझं भाष्य पूर्ण करीत आहे. धन्यवाद.